लाईट बिल हिचं आलेलं आहे बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. ही बाईच्या घरामध्ये एक पंखा आहे, दोन लाईट आहे आणि बिल आलं आहे बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. रेग्युलर ही बाई प्रामाणिकपणे दर महिन्याला जेवढं बिल आला तेवढं ही बाई भरते आणि ह्या महिन्यामध्ये अचानक बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये बिल आले तर ही बाईला धक्काच बसला. हिला वाटलं की चारशे तीस रुपये असेल किंवा चारशे वीस. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विपुल पटेल, पालघर जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज मी आलेला आहे महावितरण केंद्रामध्ये डहाणूमध्ये. ही बाई आहे मालती मालती दुबळा. ही बाई घरकाम करते. तीन ते चार लोकांच्या घरामध्ये रोज सकाळी जाऊन घरकाम करून मग घरचं गुजारा करते. चार पाच घराचं काम करून ही बाई मला वाटते पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये महिन्यामध्ये ही कमवते ही बाई. आणि ही बाई लाईट बिल हिचं आलेलं आहे बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. ही बाईच्या घरामध्ये एक पंखा आहे, दोन लाईट आहे आणि बिल आलं आहे बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. रेग्युलर ही बाई प्रामाणिकपणे दर महिन्याला जेवढं बिल आला तेवढं ही बाई भरते आणि ह्या महिन्यामध्ये अचानक बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये बिल आले तर ही बाईला धक्काच बसला. हिला वाटलं की चारशे तीस रुपये असेल किंवा चारशे वीस असं काय असेल, पण जेव्हा ही बाईला वाचता लिहिता सुद्धा येत नाही, जेव्हा दुसऱ्याला दाखवला तेव्हा माहिती पडला की बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये बिल आलेलं आहे, एक महिन्याचा बिल. ही बाई चोरी करत नाही, ही बाईची थकबाकी नाही मिळत आणि ही बाई फक्त महिन्यामध्ये बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये कमवते, तर ही बाई बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये कसं काय भरू शकते? ही बाईनी जेव्हा तक्रार केली तेव्हा ह्यांचं मीटर चेक केलं, सर्व व्यवस्थित आहे, कधी चोरी नाही केली, सर्व ओके आहे. त्याच्यानंतर M S E B म्हणजे महावितरण डिपार्टमेंटनी बिल कमी करून दिलं, म्हणजे चौदा हजार सातशे दहा रुपये करून दिलं. तर मला एक सांगा, ही बाईची काही चूक नाही मिळत आणि नॉर्मल बिल दर महिन्याप्रमाणे तीनशे वीस, तीनशे पन्नास, तीनशे सत्तर असे यायचे, अचानक बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये आले. आता ही बाई कमवते पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तर हे जर कमी करून दिलं असेल तर चौदा हजार सातशे दहा रुपये कशी काय भरू शकणार? ही बाई काही फॅक्टरी चालवत नाही, बॉफिंग कारखाना चालवत नाही घरामध्ये, पूर्ण दिवस घरकाम करते, सकाळपासून ते ही घ बाई संध्याकाळी सहा सात वाजता घरी जाते. घरी मुलगा आहे, मुलगा नाही, कोणीच नाही, आणि रात्री जरी पंखा चालणार असेल तर किती युनिट फिरणार? तर ही बाई तुम्ही स्वतः विचार केला पाहिजे. M S E B, मी आता साहेबांशी भेटला, जे युनिट अध्यक्ष आहे त्यांना, दाते साहेबांना, ते बोलले की आता आमच्याकडनं काहीच होत नाही, एकदा आम्ही बिल कमी केलेलं आहे, पण ही बाई चौदा हजार सातशे दहा रुपये कशी भरणार आणि किती महिना लागणार? आणि प्रामाणिकपणे ही बाई दर महिने बिल भरते, चोरी करत नाही. असं व्यक्तीसोबत जर असं होत असेल, अन्याय होत असेल, आज जे इथले अधिकारी आहे, वरिष्ठ अधिकारी, ते आज रजेवर आहे, कुठे बाहेर गेले असतील, मला उद्या बोलवलं आहे. ही बाईचं जर उद्या बिल कमी केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याची खबर घेईल, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि अशा प्रकारे किती लोकांसोबत अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, जेणेकरून कोणीच बोलायला तयार नाही. मग ही बाई दहा फेरा मारला म्हणजे जे अधिकारी आहे, गरीब माणसावर कोणी बोलत नाही, यांना न्याय देत नाही. मग शेवटला माझ्याकडे ही बाई आली, तेव्हा मला सर्व दाखवलं. मी लगेच माझं सर्व काम सोडून मी महावितरणमध्ये आलो आणि सर्वांना मी साहेबांना जा विचारलं, ते बोलले की आता हे काहीच होऊ शकत नाही, आम्ही चौदा हजार सातशे दहा रुपये भरावेच लागणार. पण ही बाईचा एवढं त्यांनी वापरलं नाही मिळत, मग कसं काय? म्हणजे जर तुम्ही हे बाई ए सी चालवत असेल पाच सहा घरामध्ये तरी चौदा हजार बिल येत नाही, आणि फक्त दोन बल्ब एक पंखा जर चालवत आहे तर चौदा हजार सातशे दहा बिल कशी काय भरणार? आणि ह्याची ऐपतच नाही मिळत. आणि ही बाई मी तुम्हाला सांगतो, ही एवढी गरीब आहे, हे कंकराडीला राहते आणि डहाणू स्टेशनवर चालत पाय चालत येते सकाळी रोज आणि घरी पाय चालत जाते. त्याच्या पायामध्ये चप्पल सुद्धा नाही मिळत. हे बघा, ही बाय बाईचा पायामध्ये चप्पल नाही मिळत का? कारण की हिच्याकडे पैसे नाही मिळत. ही पैसे दोन दोन पैसे एवढे वाचवते जेणेकरून ह्याचा घरचा गुजारा झाला पाहिजे म्हणून ही बाई चप्पल सुद्धा घेत नाही. आता ही बाईला मी सांगितलं मी चप्पल घेऊन देते, तरी बोलते नाही मी नाही, मी नंतर घेईल, असं हे बोलते. तर अशा लोकांसोबत जर अन्याय होणार असेल तर आम्ही कधीही सहन करणार नाही. तुम्ही सांगा कसं काय, तुम्ही रेग्युलर बिल भरता?
हा, एक पण बिल तर चुकवेलो नाही मला तुझं पैसा हवा नसते.
मग हां, तुमचं काय म्हणणं आहे की, की बिल कमी झालं पाहिजे?
हा, हे तो कमी तर करवाच पडे ना, जेटला भरवाना पैसे.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही उद्या परत या साडेदहा वाजता, मी येतो आणि आपण बिल काय आहे ते कमी करू. नाही करून दिलं मग आपण मनसे स्टाईलमध्ये करू. काय असे कोणी पण असेल ज्याच्यासोबत अन्याय होत असेल मला संपर्क करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना डहाणू कार्यालयामध्ये ज्यांना ज्याच्यासोबत अन्याय होत असेल आपण नक्कीच त्यांना न्याय मिळवून देऊ.
इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता हे बिल दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, बेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपये. आता त्याच्यामध्ये चौदा हजार सातशे दहा रुपये कमी करून दिला, हे भरायला दिलं आहे. कुठून भरणार एवढं?
हा.
आता ही बाईचा मी व्हिडिओ बनवत होते आणि हे काका मला लगेच भेटले. त्या काकांचंही बिल देखील सत्तेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये आले आहे. मला असं वाटते की ही काका मोठी फॅक्टरी चालवत असेल म्हणून एवढं बिल आलं आहे. हे किती एक महिन्याचं आहे काय?
एक महिना
मग तुम्ही बिल रेग्युलर भरतात?
एक महिना नाही चुकते.
एक महिना चुकवत नाही तरी पण एवढं.
एक महिन्याचा आला रडिंग, सहा दहा वर्षाला रडिंग घेते ना, एकदाच बिल आला.
हां, अच्छा. म्हणजे तुम्ही विचार करा, असे गरीब माणसावर हे उठसूट काही पण बिल लावत आहे. जर असं हे बिल कुठलाही म्हणजे फुकटच्या लावायचा बंद केलं नाही तर ह्यांची गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनासोबत आहे हे मी ग्वाही देतो. आणि असं हे भ्रष्टाचार जर थांबवला नाही आणि आदिवासी लोकांना जर असा त्रास द्यायचा थांबवला नाही तर मग हे मनसे स्टाईलमध्ये आम्ही यांना धडा शिकवू हे तर नक्कीच आहे. आता
वर्षाला वर्षाला रेडिंग.
वर्षाला रडिंग आहे, वर्षाला.
आता या ना या चालेल. हे ह्यांचं किती सत्तेचाळीस हजार नऊशे नव्वद बिल आलेलं आहे साहेब. कशा प्रकारचं तुम्ही बिल लावता ते हे समजत नाही मला.
बघू.
बघा ना, फोट सत्तेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये बिल. काका काय फॅक्टरी सुरू आहे का घरी काय कसं काय?
नाही, कायच नाही. दोन आम्ही डोकरे माणसं पाहिजे सगळे आमचे त्यांचे
काय फॅक्टरी?
जामशेतच आहे.
हो जामशेदचं आहे पण साहेब उठसूट कोणाला काय सत्तेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस असं कशा प्रकारचं बिल लावत आहे हे?
आमचे नाही, काहीच नाही. कसा बिल येत आम्ही काय
आणि रेग्युलर भरत आहे हे काका. तुमच्या घरामध्ये किती लोक आहे?
खाली दोघा आम्ही डोकरी दोघा विचारा सगळ्या गावात.
दोघं? मग काय फॅ-, फॅ-, फॅक्टरी चालवतात काय?
काय चालेल, दोन बल्पा सहा वाजता जाते तर सांगते सहा वाजता येते का एखाद दिवस आम्ही लाईट
काय फॅक्टरी चालेल?
साहेब साहेबांना भेट.
वाढ.
हो साहेब, साहेबांना मी भेटणारच आहे, पण हे एवढं बिल कशा प्रकारचं सर्वांना माझ्याकडे अगोदर तीन तक्रार आलेली आहे, हे पण पंचेचाळीस बेचाळीस.
नाही, साहेब सांगते ते रिडिंगचं जे काय असतं त्यांचं रिडिंग जे एकदम पंच झालेलं आहे ते सांगतो.
साहेब तुम्ही पण लक्ष दिलं, तुम्ही पण अधिकारी आहे, एवढं बिल म्हणजे येणं म्हणजे दुरुस्त होणारच आहे साहेब.
त्याचं दुरुस्त होईल बिल ते फक्त.
हे बिल बघून हे म्हाताराला अटक येऊन जाणार साहेब, नक्कीच येणार म-, अटक.
नाही, बिल दुरुस्त होईल फक्त.
मा-, मला माझे साडेपाच हजार बिल आलं, मला अटक येऊन गेलं.
त्याच्यात त्रेचाळीस आहे, तेहतीस हजार आहे, बत्तीस हजार आहे.
आता हे म्हातारं कुठून भरणार एवढं? तुमचं किती?
बत्तीस तेहतीस
आता बघा हे दुसरे साहेब आले आहे काका, हे पण आदिवासी आहे, यांचं बिल बत्तीस हजार सहाशे रुपये.
ते पण जामशेतच आहे का?
म्हणजे तेहतीस हजार सांगितलं.
हां,
एक बिल येतं ती तेहतीस हजार रुपये. आता हे सर्व भ्रष्टाचार सुरू आहे, लूटमार सुरू आहे M S E B मध्ये. कोणाला पण काही पण उठ सुलट. आता हे बोलतात की यांच्याकडे रेडिंग घ्यायला येत नाही आणि घरी
येतच नाही ना वर्षाला असं येत.
नाही ते वर्षाला काय चार पाच वर्ष
आता रेडिंग घ्यायला येत नाही आणि उठसूट काही पण आळशी करतात, सरकारी पगार घेतात आणि रेडिंग घ्यायला जात नाही आणि काही पण बेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस बिल पाठवतात.
ना बेला
साहेब, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही साहेबांना हा विषयावर गंभीर्याने चर्चा करा, नाहीतर मग साहेब मी इथे आंदोलन करेल.
सा सांगतो मी साहेबांना.
ना बेला आमच्या घराला पाहिजे, ज्याच्या त्याच्या दुकानात आम्हाला गवत महिना खपत आम बिला नाही मिळत.
हा साहेब, तुम्ही साहेबांसोबत चर्चा करा, मी उद्या पण येणार आहे.
नाही, मी साहेबांना सांगतो, जे बिल भेटत नाही, रिडिंग होत नाही, ते चर्चा करतो.
नाहीतर मी उद्या किंवा परवा मी साहेब इथे सर्व लोकांना ज्यांच्यासोबत अन्याय झाला मी इथे आंदोलन करेल मग साहेब.
मी सांगतो साहेबांना, जे बिल भेटत नाही, रिडिंग येत नाही.
तुम्ही पण हे घ्या, मी काय म्हणतो, तुम्ही उद्या परत या दहा वाजता, साडे दहाला इथे या.
हां हां
जेवढांच्या पण तुमच्या इथे जर असं बिल वाढून आलं असेल जबरदस्तीने दर महिन्याला, तर सगळ्यांना सांगा आणि इथे या, आपण सर्व साहेबांसोबत उद्या चर्चा करू.
हां हां हां
ठीक आहे?
साहेब साहेब यायचे का नाही?
आज नाही मग साहेब, आज बाहेर आहे. हा, उद्या तुम्ही या सगळे लोक.
दहा वाजता हां नंबर फोन घे तुझी मोबाईल घेऊन.
हा, हे घ्या, माझा नंबर आहे, मला फोन करा.
नाही कालच असेल.
हे घ्या, हे कार्ड घ्या, तुम्ही पण ठेवा, मला उद्या फोन करा.
नाही एकच बसेल.